नमस्कार मंडळी. अक्षरवाटा डॉक्टर मथु सावंत यांच्या पुस्तकाविषयी आज मी बोलणार आहे. कथा आणि कादंबरी या प्रकारात वैशिष्ट्यपूर्ण निर्मिती करणाऱ्या डॉक्टर मथु सावंत यांच्या अक्षरवाटा या ग्रंथामध्ये तीन दशकातील काही महत्त्वाच्या लेखक आणि त्यांच्या साहित्यकृतीवरील समीक्षा लेखांचा यात समावेश आहे. डॉक्टर मथु सावंत यांच्या साहित्य संपदेचा जर आपण विचार केला तर त्यांनी आतापर्यंत एकोणीस पुस्तकं लिहिलेली आहेत. होय, एकोणीस पुस्तकं लिहिलेली आहेत. आणि डॉक्टर मथु सावंत ह्या पीपल्स कॉलेज नांदेड येथे प्रोफेसर आहेत. मंडळी, एखाद्या महिलेनं एकोणीस पुस्तकं लिहिणं ही सोपी गोष्ट नाही. चूल मूल याच्या पलीकडे जाऊन साहित्य संपदेत भर घालायचं काम सोपं नाही. त्यासाठी खूप वाचावं लागतं, सातत्यानं लेखन करावं लागतं, संशोधन करावं लागतं आणि हे सगळं केल्यानंतर त्याची पद्धतशीरपणे मांडणी करावी लागते. त्यावेळेस आपल्या लेखनाला महत्त्व प्राप्त होत असतं. कथासंग्रह असेल, कादंबरी असेल, बालसाहित्य असेल आणि विशेषतः समीक्षा ग्रंथ असतील, ह्यावर सावंत मॅडमने खूप काम केलेलं आहे. त्यांची गाजलेली कादंबरी राहू केतू, पाण्यातील पायवाट हा कथासंग्रह सुद्धा गाजलेला आहे. संगत प्रकाशननं अधोरेखित नावाचा समीक्षा ग्रंथ सुद्धा प्रकाशित केलेला आहे. नवरसांची नवलाई नावाचं नाटक सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे. कथाकार भास्कर चंदनशिव यांच्यावरती त्यांनी समीक्षा ग्रंथाचं सुद्धा संपादन केलेलं आहे. पानवळीसारखा कथासंग्रह सुद्धा त्यांनी लिहून काढलेला आहे. सर्जनाचा शोध हा समीक्षा ग्रंथ प्रकाशित आहे. साहित्य सौरभ नावाचा समीक्षा ग्रंथ त्यांचा प्रकाशित आहे. लगीन घाई मुळीच नाही नावाचं नाटक इसाप प्रकाशननं दोन हजार नऊ साली प्रकाशित केलेलं आहे. तुम्ही म्हणाल मला हे सगळं माहिती नाही. होय, नसेल माहिती, नसू द्या, कारण सगळीच पुस्तकं सगळ्याच लेखिकां सगळ्याच लेखकांची किंवा सगळ्याच लेखिकांनी लिहिलेली पुस्तकं सर्वांपर्यंत पोचतील असं नसतं आणि ती पोचत नाहीत आणि ती पोचावीत म्हणून माझा हा प्रयत्न असतो. लोक पुस्तकावरचे व्हिडिओ बनवल्यानंतर मला अनेक पर्सनल मेसेज येतात, व्हॉट्सअप येतात की इंस्टाग्रामला हे लोकप्रिय पुस्तक आहे, फेसबुकला हे लोकप्रिय पुस्तक आहे, हे सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, याच्यावर तुम्ही व्हिडिओ का बनवत नाही?
मी त्यांना एकच उत्तर देतो की मला जे आवडतं त्यावर मी नक्की बोलतो, लिहितो. कारण केवळ सवंग लोकप्रियतेच्या पाठीमागं लागून रद्दाड रद्दाड हीच भाषा वापरतो मी, रद्दाड पुस्तकांवर जर इतर इतर काही जण उथळ लोक बोलत असतील तर त्यावर मीही बोललंच पाहिजे असं काही नियम नाही आणि ते माझ्या गाथेत पण बसत नाही. म्हणून अक्षरवाटा हे पुस्तक मी ह्या पुस्तक परिचयासाठी निवडलेलं आहे. त्यात महत्वाच्या लेखकांच्या पुस्तकांवर त्यांनी ज्या समीक्षा लिहिल्या वेळच्या वेळी, त्या समीक्षांचा हा ग्रंथ आहे. डॉक्टर मथु सावंत ह्या चाळीस वर्षाहून अधिकचा काळ साहित्य सेवेत देत आलेले आहेत. कविता असतील, कादंबरी असेल, कथा असेल, समीक्षा ग्रंथ असेल, नाटक असेल, चरित्र लेखन असेल, या सगळ्या वाङ्मय प्रकारात त्यांनी विपुल लेखन केलेलं आहे. विशेष म्हणजे हे सगळं लेखन केल्यानंतर, म्हणजे हे सांगायचं कारण असं आहे की अनेक लेखक लिहितात पण त्यांना मांडणी करता येत नाही व्यासपीठावरून. तर विविध राष्ट्रीय चर्चासत्रात सुद्धा त्यांनी साहित्याच्या अनुषंगाने महत्त्वपूर्ण अभ्यासपूर्ण मांडणी सुद्धा केलेली आहे. विविध साहित्य संमेलन असतील, महत्त्वाचे साहित्यिक परिसंवाद असतील, त्या आणि यातून महत्त्वाच्या भूमिका त्यांनी आपल्या मांडलेल्या आहेत. आता ह्या पुस्तकामध्ये डॉक्टर नागनाथ कोतापल्ले सरांचं महत्त्वाचं पुस्तक आणि त्यावर केलेली समीक्षा, त्याचा लेख ह्या पुस्तकात आहे. गांधारीचे डोळे ही कादंबरी गाजली होती सरांची आणि त्यावरती त्यांनी लेख लिहिलेला आहे. सावित्रीचा निर्णय हा कथासंग्रह आहे, याची सुद्धा समीक्षा मॅडमने केलेली आहे. एकोणनव्वदव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी लिहिलेल्या संमेलनाध्यक्षाची आत्मकथा हे महत्वाचं पुस्तक जरी आज अलक्षित राहिलं असलं तरी ते वाचून त्याच्यावर अभ्यासपूर्ण समीक्षण लिहायचं काम मॅडमने केलेलं आहे. त्याचा सुद्धा लेख या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळतो. माझे आवडते लेखक राजन गवस, तसे सगळेच आवडते आहेत परंतु ओघाने आलं म्हणून म्हणालो, माझे आवडते लेखक राजन गवस सर यांची कैफियत आणि ढव आणि लख्ख ऊन या दोन पुस्तकावर सुद्धा यात दीर्घलेख आहेत. चित्रलेखाचे संपादक ज्ञानेश महाराव यांच्यावर सुद्धा त्यांनी लिखाण केलेलं आहे. सीताराम सावंत यांची भुई भुई ठाव दे ही लक्षणीय कादंबरी आहे, त्याच्यावर सुद्धा त्यांनी लेखन केलेलं आहे. सुचिता खल्लाळ आणि डॉक्टर श्रीकांत पाटील यांचे डिळी आणि अनुक्रमे लॉकडाऊन या कादंबऱ्यां कादंबऱ्यांवरती सुद्धा समीक्षा लेखन मॅडमने केलेलं आहे.
आणि एवढं लिखाण केल्यानंतर, सातत्याने चाळीस वर्षे लिहिल्यानंतर त्यांनी त्या जिथं काम करतात पीपल्स कॉलेज नांदेड, तिथल्या सगळ्या स्टाफला याचं श्रेय दिलेलं आहे. कारण आपण जिथं काम करतो, जिथं राहतो, त्या सहकाऱ्यांचा रोष सुद्धा कधी पत्करावा लागतो. अनेक ठिकाणी काम करत असताना आपले सहकारी आपल्याला दाबण्याचा प्रयत्न करतात, आपल्याला चुचकारण्याचा प्रयत्न करतात. आपण एखाद्या गोष्टीत पुढे जात असो तर त्याला पाठीमागं कसं खेचता येईल याचा प्रयत्न करतात. पण सुदैवाने डॉक्टर मथु सावन्त यांच्या सोबतचा जो स्टाफ होता तो खूप सपोर्टिव्ह होता. त्यामुळे त्यांना चांगल्या पद्धतीनं साहित्यासाठी स्वतःला वाहून घेता आलं. विशेष म्हणजे ह्या पुस्तकाला आघाडीचे समीक्षक, लेखक, वक्ते प्राध्यापक डॉक्टर रणधीर शिंदे सरांची पाठराखण लाभलेली आहे आणि पुण्याच्या चेतक बुक्सनं हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. तर अक्षरवाटा ह्या पुस्तकाविषयीच्या माझी जी काही मतं आहेत ती आता मी तुमच्यासमोर मांडणार आहे. मला हे पुस्तक आवडलेलं आहे आणि यातील लेख वाचल्यानंतर खऱ्या अर्थानं मला हे जे काही मी लेखक लेखिका आत्ता वाचल्या ते सगळे लेखक अतिशय चांगल्या पद्धतीने समजावून घेता आले. त्यांच्या लेखनाच्या पाठीमागच्या भूमिका मला स्पष्टपणे समजल्या, त्यामुळे हे पुस्तक मला फार महत्त्वाचं वाटतं. कारण मुळात काय झाले हल्ली मी डॉक्टर सुधाकर शेलार सरांच्या पुस्तकावरती सुद्धा बोलताना हे बोललो होतो की मुळात आता लेखक कवी फार झाले, पण समीक्षक समीक्षक फार कमी आहेत. कारण दोष आणि दिशादर्शन करून जे योग्य आहे त्याचा यथार्थ गौरव करणारी समीक्षा व समीक्षक मराठी वाङ्मयात पहिल्यापासून कमी आहेत आणि आता त्याचं प्रमाण अधिक कमी झालेलं आहे. कारण पाना चोरून नव्या अंकुराची उपेक्षा करणारी वाङ्मयीन समीक्षा साहित्य व्यवहाराला उपयुक्त ठरणारी नाही. केवळ ओळखीचं आहे म्हणून त्याच्यावरती चांगलं लिहायचं, ओळखीचे आहे म्हणून तिला शाबासकीची थाप द्यायची, अशा प्रकारची समीक्षा ही साहित्य साहित्याला मारक ठरणार आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. काय होतं, आपल्या कंपूतला आहे, आपल्या परिघातला आहे म्हणून एखाद्या लेखकाचा किंवा लेखिकेचा अवास्तव गौरव करायचा, अवास्तव गुणगौरव करायचा आणि एखादी कलाकृती खुजी असताना तिला मोठी करायची, असा सुद्धा उद्योग मराठी साहित्यात सुरू आहे, हे मी फार प्रामाणिकपणे आणि जबाबदारीने सांगतोय. आणि अशा खुज्या साहित्यकृतीचा गुणगौरव केल्यामुळं असा कलावंत, असा लेखक बहकून जातो, परंतु त्या कलाकृतीनंतर त्याच लेखकाची कुठली साहित्यकृती येत नाही, आली तरी त्याला जनाधार लाभत नाही, रसिक त्याला वाचत नाहीत. ही सुद्धा वास्तविकता ह्या कंपूनं ओळखून घेतली पाहिजे.
आणि अशा कलाकृतीची आलेली सूज, त्या कलाकृतीचं जे सूज सौष्ठव असतं ते खोटं असतं. जसं जिमला गेल्यावर जोपर्यंत जिमला आपण जातो ना तोपर्यंत आपली बॉडी डोले शोले चांगले दिसतात, जिम बंद केली की परत सगळं ओसरतं. तसंच हे खोट्या, निकृष्ट, खुजा कलाकृतीला ज्यावेळेस एखादा समीक्षक केवळ ओळखीचा आहे ओळखीचे आहे म्हणून मोठं करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस ते सूजसौष्ठव फार अल्पकालीन असतं. त्या पुस्तकाचा मृत्यू सुद्धा लवकर होतो. मी फार मोठा आहे का या गोष्टीवर भाष्य करण्यासाठी? तर अजिबात नाही. पण मला जे काय आकलन झालंय, मला जे समजलंय, जे उमगलंय ते मी प्रामाणिकपणे मांडतोय. आणि डॉक्टर मथु सावंत मॅडमचं पुस्तक वाचल्यानंतर हे मी पुन्हा पुन्हा अधोरेखित करतोय की बाबा चांगल्याला चांगलं म्हणा, विनाकारण मी तुझी खाजवतो तू माझी खाजव ह्या भानगडीत पडू नका. त्यामुळं मराठी साहित्य हे चांगल्या पद्धतीने पुढे येणार नाही किंवा दर्जेदार साहित्य निर्मिती चांगल्या वाचकांपर्यंत पोहोचणार नाही. आणि डॉक्टर मथु सावंत यांनी ह्या पुस्तकात प्रत्येक लेखात प्रत्येक लेखकाचं लेखकाच्या कलाकृतीचं समीक्षण करताना हेच मत मांडलेलं आहे. आणि त्यामुळे सामान्य रसिकांची दिशाभूल होऊ नये आणि चांगलं चांगलं साहित्य चांगल्या वाचकांपर्यंत पोहोचावं, त्याला यथोचित त्याचा त्याला गौरव, अशा साहित्याचा यथोचित गौरव व्हावा म्हणून मथु सावंत मॅडम सारख्यांची समीक्षा ग्रंथाची पुस्तकं आपण आवर्जून वाचली पाहिजेत. डॉक्टर नागनाथ कोतापल्ले यांच्या सामाजिक कादंब कादंबरीचे गांधारीचे डोळे हे शीर्षकच मोठं अन्वर्थक आहे. आपल्याला माहिती आहे की गांधारी हे महाभारतातील प्रतिकात्मक पात्र आहे. गांधारी ही कौरवांचा राजा धृतराष्ट्र यांची पत्नी होती. कौरवांच्या राजकुमारांची राजमाता होती. धृतराष्ट्र जन्म धृतरा धृतराष्ट्र जन्मांध अंध होता आणि नवरा आंधळा आहे, त्याला जग दिसणार नाही, त्याला जग पाहता येणार नाही, म्हणून गांधारीने स्वतःच्या डोळ्यावर पट्टी बांधली. तसंच आपल्या समाजाने सुद्धा आत्मकेंद्री वृत्तीतून आपल्या डोळ्यावर स्वार्थाची पट्टी बांधली आहे हे इथं लेखकाला सुचवायचे. त्यातून गांधारीचे डोळे ही कादंबरी पुढे जाते. आता यात नेमकं काय मांडलंय, यातलं भयसूचन काय आहे, ही कादंबरी काय सूचित करते हे सावंत मॅडमने अतिशय चांगल्या पद्धतीने यात मांडलेलं आहे. त्यांचं त्यांचं निरीक्षण असं सांगतं की प्रशासकीय यंत्रणेने आणि पोलीस यंत्रणेने आपल्या डोळ्यावर जी पट्टी बांधली आहे, जाणीवपूर्वक निष्क्रियतेचं धोरण स्वीकारलं आहे, सत्याला सामोरे जाण्याची जी मानसिक तयारी असते ती तयारी त्यांनी नष्ट केलेली आहे. प्रखर प्रकाशात कसलं सत्य दिसू नये म्हणून लोकांनी डोळ्यावर ढापणं बांधली आहेत.
असा एकंदर सगळा भवताल हा गांधारीचे डोळे बनून आता जगतोय. म्हणून ही कादंबरी खऱ्या अर्थानं समाजाचे डोळे उघडणारी आहे आणि यावर केलेलं मॅडमचं समीक्षण मला फार महत्त्वपूर्ण वाटलं, अभ्यासपूर्ण वाटलं. यात अनेक लेखक आहेत, त्यातले सगळ्याच लेखकांच्या समीक्षणाविषयी किंवा कलाकृतीविषयी मी बोलणार नाही, कारण हे पुस्तक तुम्हाला घेऊन वाचलं पाहिजे. अक्षरवाटा. ज्ञानेश महारेव महाराव हे सत्यान्वेषी लेखक, पत्रकार, संपादक आहेत, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. कृतिशील विचारवंत आणि अग्रगण्य अशा चित्रलेखा साप्ताहिकाचे ते साक्षेपी आणि सव्यासी संपादक आहेत. आजवर त्यांची नाटकांची दोन आणि वैचारिक लेखनाची बावीस पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. त्यांच्या पुस्तकावर मथू मॅडमनं अतिशय सुंदर असं समीक्षण लिहिलेलं आहे आणि त्या समीक्षण लेखाचा समावेश ह्या पुस्तकात केलेला आहे. डॉक्टर श्रीकांत श्रीपती पाटील यांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत, पण लॉकडाऊन लॉकडाऊन नावाची जी कादंबरी सप्तर्षी प्रकाशनानं प्रकाशित केलेली आहे, त्या कादंबरीविषयी मथू सावंत यांनी केलेलं समीक्षण फार महत्वाचं आहे. दोन हजार वीस पासून अवघ्या जगभरात कोरोना या विषाणूनं जो थैमान घातला आणि त्यानंतर समाज जीवनामध्ये दिल्लीपासून गल्लीपर्यंत जी काय ढवळाढवळ झाली, जे काय अरिष्ट आलं, त्यावर भाष्य केलेलं भाष्य केलेली कादंबरी, त्यावर अतिशय अभ्यासपूर्ण भाष्य, वास्तवाचं आकलन करून केलेलं भाष्य म्हणजे लॉकडाऊन ही कादंबरी आहे. ही कादंबरी मी सुद्धा वाचलेली आहे डॉक्टर श्रीकांत पाटील यांची. त्यातली परसू आणि रखमा यांच्या संवादातून कोरोना हा चिन्यांनी केलेला कपटाचा आणि जैविक युद्धाचा एक भाग असल्याचं चर्चेत येतं. मुळातच हे सगळं खेडेगावापर्यंत पोहोचवणारी जी समाज माध्यमं होती त्यातून त्या दोघांचा संवाद पुढे जातो आणि लॉकडाऊनच्या काळात संकटावर मात करण्यासाठी परसू आणि त्यांचे मित्र रात्रीच्या वेळी घरातच ज्ञानेश्वरीचे पारायण करण्याचा निर्णय घेतात. असं हे महत्वाचं पुस्तक आहे आणि कुठलंही पुस्तक मनापासून आवडलं की मला त्याच्यावर व्हिडिओ बनवावासा वाटतो, कारण व्हिडिओ आज हे महत्वाचं साधन आहे. अनेक मोठमोठे लेखही याच्यावरती लिहिता येतात, परंतु ते लेख फार कमी लोक वाचतात. व्हिडिओ किमान काम करताना, गाडी चालवताना, मोकळ्या वेळेत सहजतेने ऐकले जातात आणि ऐकलेल्या गोष्टी माणसाच्या चांगल्या स्मरणात राहतात. याच्यावर माझा विश्वास आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. ज्यांच्या ज्यांच्या पुस्तकाविषयी मॅडमने इथं लिहिलेले आहेत ते सगळेच भूमिनिष्ठ आणि भूमिकानिष्ठ अक्षरयात्री आहेत. म्हणून ह्या अक्षरयात्रींच्या लेखनाला, त्यांच्या कलाकृतीला चांगला न्याय मिळावा आणि त्यांच्या कलाकृतीविषयी लिहिलेलं समीक्षा लेखन पुस्तक रूपात एकत्रितपणे वाचकांसमोर यावं म्हणून अक्षरवाटाची निर्मिती मॅडमने केलेली आहे. आणि अशा कुठल्याही वाङ्मयाकडे कानाडोळा रसिकांनी करू नये हाच एकमेव त्यांचा उद्देश होता आणि त्याच भावनेतून मॅडम अजूनही लिहितात, हे विशेष आहे. डॉक्टर मथु सावंत यांच्या पुढच्या प्रवासाला खूप खूप शुभेच्छा. मराठी वाङ्मय समृद्ध करण्यासाठी आपण आजवर दिलेलं योगदान फार महत्त्वाचं आहे, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो आणि इथून पुढच्या काळातही वाङ्मयाची सेवा करण्यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.